नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज B A B S C B Com द्वितीय वर्षासाठी तिसऱ्या सत्रासाठी सांविधानिक मूल्य नावाची कविता आपण ऑनलाईन पद्धतीनं अध्यापन करणार आहोत. ही मानवतावादी मूल्यांना सर्वोच्च प्राधान्य दिलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांना त्याचा पुरेपूर फायदा होत नाही आहे. विषमतावादी भारतीय समाजव्यवस्थेमध्ये लोकशाही पुरेपूर अजून रुजलेली नाही आहे, याचा विचार या कवितेमध्ये प्राध्यापक शेषराव धांडे यांनी केलेला आहे. प्राध्यापक शेषराव पिराजी धांडे, जन्म एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे नव्वद नंतरच्या कालखंडातील उदयोन्मुख कवी म्हणून ओळखले जातात. वंचित, शोषित बहुजन समाजाच्या व्यथा व वेदना मांडताना त्यांची लेखणी धारदार बनते. सामाजिक समता प्रस्थापित व्हावी, शोषणविरहित समाज निर्माण व्हावा व परिवर्तनाचा ध्यास ही त्यांच्या काव्यलेखनाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. विद्रोही, रस्ता सोडून चालला कुठे, आमचा आलेख कोराच, बिघडलेले होकायंत्र हे त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांना अस्मितादर्श काव्य पुरस्कार, कुसुमाग्रज अंकुर साहित्य पुरस्कार, शंकरभाऊ साठे वाङ्मय पुरस्कार, शब्दा शब्दांगण पुरस्कार यासारख्या अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. बिघडलेले होकायंत्रमधून ही कविता निवडलेली आहे. भारतीय संविधानाने मानवतावादी मूल्यांना सर्वोच्च प्राधान्य दिले असले तरी वास्तवात येथील बहुजन वर्गाला त्याच्या मूलभूत हक्कापासून वंचित ठेवले जाते. कारण विषमतावादी भारतीय समाजव्यवस्थेत लोकशाही मूल्ये अजूनही रुजली नाहीत. ही खंत व्यक्त करून ही मूल्ये रुजवण्यासाठी कवीची धडपड दिसून येते. हा आशय प्रस्तुत कवितेतून व्यक्त होत असताना दिसतो. संविधानिक मूल्ये ही प्राध्यापक शेषराव धांडे यांची कविता बिघडलेले होकायंत्र या काव्यसंग्रहातून घेतली आहे.
आणि एकूणच आज मानवी जीवनाला संविधानिक मूल्याची कशी गरज आहे आणि ती रुजवण्यासाठी काय केलं पाहिजे आणि सध्या या देशाची वास्तव परिस्थिती काय आहे याचं चित्रण एकूणच या कवितेमध्ये कवीनं वास्तव पद्धतीनं चित्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकशाही मूल्य या विषमतावादी सामाजिक व्यवस्थेमध्ये, या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये रुजलेली नाही आहे. हे दुःख कवीने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कविता अशा पद्धतीची आहे. टँकरच्या जीवावर चालते आमची ठाकूरकी, मूलभूत गरजापासून असतो वंचित, मातीमूल असलेले आयुष्य तग धरून जगतो आहे. पाण्याचे संदर्भ आठवले की अंगावर येतो काटा, चवदार तळ्याचे असू दे किंवा असू दे रोहिणीतले. दंगल नसते ठेवणीतल्या शब्दकोशातील ग्रंथासारखी, पेटली की निरपराध्याचाही जातो बळी. गाईच्या दुधाइतकी नसते चव पुडीच्या दुधाला, तरीही मागणीप्रमाणे होतो पुरवठा. कितीकही बदलू दे जीवनमान, जात वैभवावर टिकून आहे व्यवस्था. चष्म्याचे काच बदलून घेतल्याने बदलत नाही रूप, मानसिकतेचा पाया शाबूत आहे तोपर्यंत धर्मग्रंथाची सत्ता चालूच राहील. भंगार मोल विकल्या जाय जाईल आयुष्य. हे सर्व थांबवायचे असेल तर संविधानाचे मूल्य रुजले पाहिजे. प्रत्येकाच्या रक्ता रक्तात संविधानाचे मूल्य रुजले पाहिजे, प्रत्येकाच्या रक्ता रक्तात, अशी ही प्राध्यापक शेषराव धांडे यांची कविता. एकूणच संविधानाचे मूल्य प्रत्येकाच्या रक्ता रक्तात रुजले पाहिजे असं कवीचं म्हणणं आहे आणि ते संपूर्ण भारतीय व्यवस्थेनं अंगीकारलं तर निश्चितपणे या देशाचा विकास कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण भारतीय समाजव्यवस्था ही विषमतावादी समाजव्यवस्था आहे, जातीयवादी समाजव्यवस्था आहे. इथं जाती जातीचे भांडणं लावून दिल्याचे काम केलं जातं. धर्मग्रंथ हा इथला महत्त्वाचा आहे आणि धर्माधर्माचीही भांडणं लावून दिली जातात. अठरा पगड जाती आणि सगळ्या धर्माचे लोक या भारतीय संस्कृतीमध्ये गुणागोविंदाने राहतात, पण या विषमतावादी वृत्तीमध्ये या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये काही समाजकंटक समाजातल्या चालू चांगल्या जीवनाला उद्ध्वस्त करण्याचं काम करत असतात. टँकरची कल्पना आपल्याला माहीत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी नसलं, गावोगाव बऱ्याच गावाला पाणीच नसतं आणि लोकांना जगवण्यासाठी शासनानं टँकरची व्यवस्था केली असते. पण त्या टँकरच्या भोवती इतका गर्दा असतो, अख्खं गाव बादलीभर, घागरीभर, डेचकाभर पाण्यासाठी धडपडत असतो. लेकरापासून म्हाताऱ्यापर्यंत ही सगळी माणसं टँकरवर चढतात, आरडतात, पैप टाकतात. यामध्ये एखाद्याचा जीवही जातो, भांडणं होतात. कारण टँकरच्या जीवावर चालते आमची ठाकूरकी, मूलभूत गरजापासून असतो वंचित. कारण मूलभूत गरजा मात्र त्याच्या पुरवल्या जात नाही आहेत. कारण पाणी ही जगण्याची मूलभूत गरज आहे. अन्न, वस्त्र, निवाऱ्याबरोबर पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण काय करणार? प्रश्न हा आहे की मूल्यव्यवस्थाच अशी आहे की लाईननं पाणी घेत नाहीत, तर घेतलं तर काही म पुढारी लोक स्वतःच्या घरामध्ये पाणी भरतात, तेव्हा लोकांना वाईट वाटतं, भांडणं होतात, धिंगाणा होतात, अनेक गोष्टी त्या घडतात. टँकरच्या मागं त्यासाठी अख्खा गर्दा असतो. कुणी वर चढाले, कुणी खाली आहे, इकडं तिकडं गोंधळ, कुणी पडतंय, भांडणं, इथंच सगळी भांडणं निर्माण होतात. कारण कारण जोपर्यंत पाणी आहे, जोपर्यंत असते पाणी तेव्हा सांडतात माणसे. म्हणजे जेव्हा असते पाणी तेव्हा सांडतात माणसे, जेव्हा नसते पाणी तेव्हा भांडतात माणसे. पाणी जेव्हा नव्हते नसते, टँकरची व्यवस्था चालू झाली की भांडायला लागतात, आणि जेव्हा असते तेव्हा त्याची काळजी घेत नाही आहे. कारण मातीमोल झालेलं आयुष्य आहे, तरी पण आपण तग धरून जगतो आहोत, कारण शेवट काढायचे म्हणून जगतो आहे. पाण्याचे संदर्भ या संदर्भात दिले गेलेले आहेत की पाण्याचे संदर्भ आठवलं की अंगावर काटा येतो. मग ते चवदार तळ्यावरचं पाणी असू दे किंवा रोहिणीतल्या रोहिणी नक्षत्रातले पाणी असू दे.
कारण जेव्हा रोहिणी नक्षत्रात पाणी पडत नाही तेव्हा शेतकरी आसुसलेला असतो, त्याची सगळी नजर आकाशाकडे असते, केव्हा एकदा देवा पाणी पाड, खूप पिकतं म्हटलं जातं. रोहिणी नक्षत्रात पाऊस पडला की खूप पिकतं, पण पडतच नाही. चवदार तळ्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाला या महाडच्या तळ्यातलं पाणी पिऊ दिलं जात नव्हतं, त्या पाण्याला स्पर्शसुद्धा करता येत नव्हता. त्यावेळी ही विषमतावादी समाजव्यवस्था बदलून टाकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचं आंदोलन केलं. त्यावेळेलाही संपूर्ण भारतभर एक आक्रोश निर्माण झाला. एकूणच भारतीय समाजव्यवस्था कशी विषमतावादी वृत्तीची आहे हे कवीने त्या ठिकाणी दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दंगल ठेवणीतल्या शब्दकोशातल्या ग्रंथासारखी नसते. जेव्हा ती पेटते तेव्हा अनेक निरपराध लोकांचा बळी जातो आणि ज्यांनी ही दंगल पेटवली असते ते मात्र मस्त एसी रूममध्ये बसून सर्व काचातून पाहत असतात, त्यांना संरक्षण असतं. ते फक्त पेटून जातात आणि बळी मात्र सामान्याचा जातो. मग ही दंगल आणि या दंगलीतून काय निर्माण होणार आहे? विषमतावादी वृत्तीच निर्माण होत चाललेली आहे असं कवीला सांगायचे. म्हणून भारतीय संविधानानं मानवतावादी मूल्यांना सर्वोच्च आणि प्राधान्याने स्थान दिलेलं आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या देशावर माझे प्रेम आहे, या देशातल्या समृद्धतेने नटलेल्या, विविधतेने नटलेल्या मी परंपरांचा पाईक आहे. हे फक्त आपण प्रार्थनेच्या वेळेसाठीच म्हणत असतो, त्याचं अवलोकन कुणी करत नाही आहे. कारण बंधुभाव असेल, प्रेम असेल, मानवता असेल, समता असेल, सामाजिक समता महत्त्वाची आहे, मानवता महत्त्वाची आहे, प्रेम महत्त्वाचं आहे, बंधुता महत्त्वाची आहे, राष्ट्रीय प्रेम महत्त्वाचं आहे. एकमेकासाठी जगत असताना काही त्याग केला पाहिजे, स्वार्थ सोडून दिला पाहिजे माणसानं. पण ही माणसं स्वार्थासाठी, धर्मासाठी, जातीसाठी, जाती जातीत भांडणं लावून देणारी माणसं, हे समाजकंटक माणसांनी या देशाचं वाटोळ केलं असं कवीला म्हणायचंय.
कारण अजूनही विषमतावादी भारतीय समाजव्यवस्थेत लोकशाही मूल्य रुजलेली नाही आहे. संविधानानं तर आपल्याला भरपूर समतावादी विचार दिला, लोकशाही दिली, फक्त ती नावापुरती कागदापुरतीच झाली. कारण दंगल काही ठेवणीतल्या शब्दकोशातील ग्रंथासारखी नसते. कारण धर्मग्रंथाला असं आपण दररोजचं पूजत असतो, त्याला डोक्यात कधी घेत नाही आहे, तिथं काय सांगितले हे कधी बघत नाही आहे. फक्त प्रियता म्हणून आपण लक्षात घेतो, अहंकार या दृष्टिकोनातून जागृत होतो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कवीनं सांगितलेलं आहे, कारण टँकरच्या जीवावर चालणारी ही ठाकूरकी मूलभूत गरजापासून दूर असते आणि मातीमोल झालेलं आयुष्य आपण तग धरून जातो. कवीने सांगितलं, पाण्याचा संदर्भ आठवले की अंगावर येतो काटा, मग चवदार तळ्याचे असू दे किंवा असू दे रोहिणीतले. कारण चवदार तळ्याचं पाणी दलितांना मिळावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा लढा दिला. ही समाजव्यवस्था या मानवाला पाणी पिण्यास विरोध करते, ही कोणती भारतीय समाजव्यवस्था आहे आणि इथं कुठं समता आहे आणि इथं कुठं लोकशाही आहे, हा प्रश्न या ठिकाणी आपणालाही पडतो. रोहिणीतल्या नक्षत्रातलं पाणी पडण्यासाठी शेतकरी परेशान असतो, त्यावेळेला अंगावर काटा येतो. हे सगळं दुःख, दारिद्र्य किंवा विषमता पाहिल्यानंतर, कारण दंगल घडवून आणणारे मी सांगितलं बंगल्यामध्ये असतात, पण दंगल मात्र घडवतात, कारण स्वतःचा स्वार्थ त्यांना ती घडवायला लावत असतं. कारण राजकारण असो, अर्थकारण असो, यासाठी दंगल मात्र घडवली जाते, पेटवून दिलं जातं. अनेक निरापराध लोकांचा त्यात बळी जातो. त्यांचा काय दोष आहे याच्यामध्ये, तरीसुद्धा निरापराध लोकांचा बळी मात्र जातच असतो. गाईच्या दुधाइतकी चव पुड्यातल्या दुधाला नसते, तरी प्रमाण मागणीप्रमाणे पुरवठा होतोच ना. या देशातल्या लोकांना प्रत्येकांना गाईचं दूध मिळत नाही, तेव्हा पुड्यातलं दूध ही पुड्यातल्या दुधाची संस्कृती या दृष्टिकोनातून आपणाला पाहायला मिळते. आज आपलं कितीही जीवनमान बदललं तरी आपण जात वैभवावरच टिकून आहोत. ही व्यवस्था जाती व्यवस्थेवर टिकून आहे. भारतीय समाजव्यवस्था ही जाती व्यवस्थेवर टिकून आहे. म्हणून प्रत्येक माणूस जातीच्या नावाखाली एकमेकाचे भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे, कारण जात अशा पद्धतीची आहे. पण माणसाने माणूस व्हावे, जात वेगळी नाही. जातीसाठी माणूस नसतो ना माणसासाठी जात. माणसाने माणूस व्हावे हीच आमची आस, असं कवी एक सांगतो. कारण माझ्याच कवितेमध्ये ती कविता आहे. माणसानं जातीसाठी जगू नये, जातीसाठी लढू नये. जीवनमान बदललं तरी जातवैभवावर टिकून असलेली ही भारतीय व्यवस्था म्हणजे अधोगतीला जाणारी व्यवस्था आहे. चष्म्याचे काच बदलून घेतल्यानं रूप बदलत नाही. मानसिकतेचा पाया लोकांच्या डोक्यामध्ये जोपर्यंत शाबूत आहे, धर्मग्रंथाची सत्ता तोपर्यंत चालूच राहणार आहे. धर्माधर्माचे भांडणं असतील, जाती जातीचे भांडणं लावलेच जाणार आहेत, तोपर्यंत मातीमोल आयुष्य विकल्या जाईल. आणि हे जर थांबवायचं असेल तर संविधानाचे मूल्य रुजले पाहिजे. प्रत्येकाच्या रक्तारक्तात, प्रत्येक भारतीयांच्या रक्तारक्तात संविधानाचे मूल्य रुजले पाहिजे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, प्रेम ही मूल्य सर्वांनी अंगीकारली पाहिजेत. या मूल्यव्यवस्थेवर भारतीय संस्कृती, भारतीय समाजव्यवस्था, भारतीय लोक आज तग धरून उभे आहेत. आणि या मूल्यव्यवस्थेतूनच आपल्या देशाचा, जगाचा विकास आहे. त्यासाठी ही मूल्यव्यवस्था खूप महत्त्वाची आहे, नाहीतर या देशाची अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बिघडलेलं होकायंत्र असं या काव्यसंग्रहाचंच नाव आहे. सगळं बिघडलेलं होकायंत्र या शब्दाचा अर्थ मानवाला आपण काय करतो, काय जन्माला आलो, कुठं जायचंय. होकायंत्र काय करतं? दिशा दाखवण्याचं कर. जीवनाची दिशाच बिघडत चाललेली आहे. माणसाच्या जीवनाची दिशा बिघडत चाललेली आहे. माणूस हा वागत असताना चांगलं वागता वागता वाकडं वागत आहे. त्यामुळं अनेक निरापराध लोकांचा बळी जात आहे आणि हे जाता कामा नये असं कवीला वाटतं. इथं सांविधानिक मूल्य नावाची कविता संपलेली आहे. इथं आपण थांबू. धन्यवाद.